आशिया खंडात कांद्यासाठी अग्रेसर असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत डाळिंब, टोमॅटो आणि ड्रॅगन फ्रुटच्या लिलावाचा शुभारंभ सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डाळिंबाच्या वीस किलोच्या प्रति कॅरेट्सला जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये तर कमीत कमी सातशे एक्कावन्न रुपये बाजारभाव मिळाला. तसंच टोमॅटोच्या वीस किलोच्या प्रति क्रेट्सला जास्तीत जास्त पंधराशे रुपये तर कमीत कमी सातशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाले असून यंदा नव्यानं ड्रॅगन फ्रुटचं लिलाव सुरू करण्यात आले असून दोन क्रेट्समधून आलेल्या ड्रॅगन फ्रुटच्या वीस किलोच्या प्रति क्रेट्सला सोळाशे रुपये इतका बाजारभाव मिळाला. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल योग्य प्रतवारी करून आणल्यास चांगला बाजारभाव मिळाले असं आवाहन यावेळी सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी केलं.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजारमध्ये आज डाळिंब, टमॅटो या याचा लिलावाचा शुभारंभ शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. त्याप्रसंगी ड्रॅगन फ्रूटची पण आवक या ठिकाणी होते. तर जवळपास डाळिंबाला एक्केचाळीसशे रुपये हा उच्च म्हणजे जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला. कमीत कमी सातशे एक्कावन्न रुपयापासून डाळिंब या ठिकाणी विकले गेले. तसेच टमॅटोच्या बाबतीत पण जवळपास पंधराशे रुपये ते साडेसातशे रुपये अशा पद्धतीचे बाजारभाव या ठिकाणी मिळाले आहे. ड्रॅगन फ्रूटचे ड्रॅगन फ्रूटला पण या ठिकाणी जवळपास सोळाशे रुपये एक रेटने या ठिकाणी विक्री झाली. शेतकऱ्यांनी सर्व प्रकारचे फळबा फळं असतील किंवा टोमॅटो असतील याची प्रतवारी करून या ठिकाणी माल आणला पाहिजे, म्हणजे त्यांनाही दोन पैसे चांगल्या पद्धतीचे मिळतील असे मी शेतकऱ्यांना आवाहन करतो.